नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की जी जुलै ऑगस्टमध्ये जी मगरीना किंवा फळगळ जी आपली होत असते तर त्याला कारण कोणती कोणती असू शकतात आणि त्याला अनुसरूनच आजचा हा व्हिडिओ आहे की जेणेकरून आपण ती गळ कशा पद्धतीनं थांबवू शकतो किंवा ज्या चुका होत्या त्या कशा आपण या ठिकाणी दुरुस्त करू शकतो. तर मित्रांनो, या ठिकाणी तोच आजचा विषय आहे की मोसमी संत्रा आणि जुलै ऑगस्टमध्ये होणारी फळगळ कशी थांबवायची हा मुद्दा आपला आहे. त्याचबरोबर आपण काही पॉईंट घेतलेले आहेत की हलक्या जमिनीमध्ये काय करायला पाहिजे. फायटोपथेरा किंवा भाप जी लागली होती पाठीमागच्या वर्षी भरपूर प्रमाणात फळगळ झाली होती, लाखो रुपयाचं नुकसान या ठिकाणी शेतकऱ्यात झालं. तर इथं आपण काय करू शकतो आणि पाऊस उघडल्यानंतर मेहनत करावी का, कारण मेहनत केली तर काय विपरीत परिणाम होऊ शकतात आणि नाही केली तर त्याचे तोटे काय होऊ शकतात. त्याचबरोबर न्यूट्रिशन किंवा खते आपल्या झाडाला कोणती देणं गरजेचं आहे, जेणेकरून या ठिकाणी झाडांना पूर्ण पोषण आवश्यक असतं आणि जर पूर्ण पोषण जर या ठिकाणी भेटलं नाही तर फळं बारीक पडू शकतात आणि झाडावरती सुद्धा डेफिशियन्सी या ठिकाणी दिसू शकते. तर मित्रांनो, हे सर्व सर्व पॉईंट आपण आज जाणून घेणार आहोत. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A one मध्ये. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, तुम्ही जर या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करायला मात्र कंजूशी करू नका. चला मित्रांनो, हलक्या जमिनीमध्ये काय करायला पाहिजे. आता हलकी जमीन जी आहे तर याच्यामध्ये आपल्या मोसंबी किंवा संत्रा बागेला सोळा ते सतरा प्रकारचे अन्नद्रव्याची गरज असते आणि याच्यामध्ये आपल्या हलक्या जमिनीमध्ये त्या अन्नद्रव्यापैकी काही अन्नद्रव्याची कमतरता ही शंभर टक्के पडते आणि त्याच माध्यमातून आपल्याला हलक्या जमिनीमध्ये जास्तीत जास्त या ठिकाणी गळ झालेली बागेची दिसून येते. तर याच्यासाठी आपल्याला हलक्या जमिनीमध्ये जे कार्य करायचं आहे ते म्हणजे कशा पद्धतीनं, तर या ठिकाणी सोळा ते सतरा प्रकारचे जे अन्नद्रव्य लागत असतात. आता नेमकं आपण जर माती परीक्षण केलेलं नसलं तर आपल्याला कळणार सुद्धा नाही की आपल्या जमिनीमध्ये नेमकं कोणत्या अन्नद्रव्य हे कमतरता दाखवतं किंवा कोणत्या अन्नद्रव्याची कमतरता हे आपल्या जमिनीमध्ये भासते. तर याच्यासाठी आपल्याला आपल्याला सुरुवातीला तर काय करायचं आहे की आपल्या जमिनीमध्ये या ठिकाणी हलक्या जमिनीचा विषय चालू आहे तर तो समजून घ्या. या ठिकाणी सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर करताना या ठिकाणी आपल्याला प्रति एकरसाठी जवळजवळ दोन किलोचा वापर या ठिकाणी करायचा आहे. दोन किलो वापर आपल्याला या ठिकाणी केल्यानंतर एकदाच नाही, पंधरा दिवसाच्या अंतरानं हा वापर आपल्याला करायचा आहे. आता तुम्ही म्हणता आताच काम केलं तर चालेल का, तर पंधरा दिवसाच्या अंतरानं का करायचं आहे? आणि जर आपली फळगळ जुलै ऑगस्ट मध्ये होणार आहे, कार्य आज चालू आहे, कारण जर पहिलवान एखादा घडवायचा असेल तर त्याला आधीच खाऊ पिऊ घालणं गरजेचं असतं, तेव्हा तो कुठं जाऊन कुस्तीच्या फडामध्ये कुस्ती करू शकतो आणि तो त्या ठिकाणी मजबूत बनू शकतो. तर या ठिकाणी आपल्याला आतापासून कार्य करायचं आहे. जसं की आता पाऊस पडलेला आहे, त्याच्यानंतर आपल्याला कोणतंही न्यूट्रिशन द्यायला काही अडचण नाही, झाडं एकदम ऍक्टिव्ह झालेली आहेत. तर आतापासून जर आपण कार्य चांगलं केलं तर त्या ठिकाणी आपली फळगळ ही जुलै ऑगस्ट मध्ये होणारी फळगळ ही आजच्या कामावर अवलंबून असणार आहे की आपली त्यामध्ये आपली फळगळ ही किती होते किंवा किती कमीत कमी होते. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर दोन वेळा करायचा आहे पंधरा दिवसाच्या अंतरानं. त्याचबरोबर दुसरी गोष्ट येते ती म्हणजे आपल्याला या ठिकाणी एकवीस अकरा एकवीस या ग्रेडचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. एकवीस अकरा एकवीसच्या माध्यमातून आपल्या झाडाला जी पोटॅशची गरज असते किंवा फळं आपली ही चांगली झाली पाहिजे, याचा आकार वाढला पाहिजे, त्याचबरोबर आपल्या झाडाची आगरी सुद्धा चांगली निघली पाहिजे आणि त्याचबरोबर झाडाला थोडीफार या ठिकाणी जी स्फुरदची मात्रेची गरज असते तर ती सुद्धा या ठिकाणी एकवीस अकराच्या एकवीसच्या माध्यमातून भेटणार आहे. प्लस मध्ये याच्यामध्ये ऍडिशनल दुसरे पण कंटेंट्स काय असतात, त्यामुळं याचा सुद्धा फायदा आपल्या मोसंबी बागेला किंवा संत्रा बागेला या ठिकाणी होणार आहे. आता मित्रांनो हे झालं आपलं की जी फळगळ होत असते त्याच्यासाठी आपलं हे काम चालू आहे आणि असा वापर केल्यानं जमिनीतील सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता तर भागून निघेलच, त्याचबरोबर आपली फळगळ होण्याला सुद्धा या ठिकाणी आपली जी फळगळ होते तर तिच्यावरती सुद्धा आळा बसण्यासाठी आपल्याला या ठिकाणी याचा शंभर टक्के फायदा होणार आहे. आता मित्रांनो चला जाणून घेऊया की दुसरा जो विषय आहे तो म्हणजे फायटोपथोरा किंवा भाप. आता हा खूप मोठा विषय, कारण पाठीमागच्या वर्षी खूप प्रमाणात शेतकऱ्यांची या ठिकाणी गळ झाली आणि त्याला आपण कोणी नाव दिलं फायटोपथोरा आणि कोणी भाप असं नाव दिलं, परंतु या ठिकाणी जी जुलै ऑगस्ट किंवा ऑगस्ट सप्टेंबर या दरम्यान जी गळ होत असते तर त्यावेळेला आपण वेगवेगळ्या पद्धतीनं ग्लायसेलचा असेल किंवा त्याचबरोबर जमिनीची उष्णता वाढते आणि त्याच्यानंतर जमिनीमधलं वाढणारं टेम्परेचर, पावसाचं पाणी असतं, त्याचबरोबर उन्हाचा जर झपका पडला तर त्या बा पाण्याचं बाष्पीभवन झटपट होतं आणि त्याच्यानंतर जे फळातला रस असतो तर तो गरम होतो, त्याचं टेम्परेचर वाढतं आणि त्याच्यानंतर ते फळं जमिनीवर खाली गळून पडतात. हा झाला भापीचा प्रकार, परंतु दुसरा मगरीचा प्रकार आहे तर तो याने सुद्धा होऊ शकतो आणि फायटोपथेराने जे जमिनीवरती शितोडे पडतात तर त्याच्यानंतर ते शिंतोडे फळावर किंवा पानावर पडतात आणि तिथून पुढे फायटोपथेराचा असर आपल्याला दिसून येतो किंवा ज्या ठिकाणावरून पाणी वाहत आहे आणि ते फळं पाण्याच्या संपर्कात येत आहेत तर त्या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी फायटोपथेराचा किंवा फळं गिराजल्यासारखे दिसण्याचा आकार आपल्याला फळांचा दिसतो. त्याच्यानंतर ती फळं सुद्धा जमिनीवरती गळून पडतात. याच्यासाठी काय करायचं मित्रांनो, फायटोपथेरा किंवा भापीसाठी सुरुवातीला तर आहे या ठिकाणी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे फायटोपथेरासाठी आपण या ठिकाणी बायोमिक्स किंवा त्याचबरोबर डिकोबुस्टचा वापर या ठिकाणी करू शकतो. बायोमिक्स किंवा डिकोबुस्ट, डिकोबुस्ट मध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचे या ठिकाणी बुरश्या आढळतात आणि त्याचबरोबर या बुरश्या जमिनीतील हानिकारक बुरशांना कंट्रोल करण्याचं या ठिकाणी काम करतात. मित्रांनो जीवाणू बायोमिक्स तर वापराच, परंतु बायोमिक्स बरोबर डिकोबुस्ट सुद्धा या ठिकाणी शंभर टक्के वापरा. हे का म्हणतो मी, कारण जमिनीमध्ये जेवढे जीवाणूंची संख्या जास्त, जसं आपण रासायनिक खतांचा भडीमार करून आपल्या जमिनीचं टेम्परेचर हे वाढवलेलं आहे, तर ते टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी आपल्या जमिनीमध्ये तेवढे जीवाणू पाहिजेत जेणेकरून त्या जमिनीचं टेम्परेचर मेंटेन ठेवतील आणि त्याचबरोबर ही भाप कमी लागणार. आता याच्यामध्ये दुसरा मुद्दा येतो, हे बायोमिक्स आणि डिकोबुस्ट नुसतं वापरून चालणार नाही, तर या ठिकाणी सगळ्यात मोठा आणि सगळ्यात सोपा, सगळ्यात कमी खर्चिक नाही, याला खर्चच नाही, तर त्याचा जो दुसरा भाग आहे तो म्हणजे आहे की आपल्याला ज्या वेळेस टेम्परेचर वाढतं असतं, वरून कळकळ ऊन असतं, असं बागेमध्ये सुद्धा गरमट तयार होतं, तर त्यावेळेला जरी पाऊस येऊन गेलेला असेल तरी सुद्धा आपल्याला या ठिकाणी आपल्या बागाला पाणी द्यायचंय. ड्रिपच्या माध्यमातून द्या, ओपन पाणी सोडलं तरी काय अडचण नाही. तुम्ही म्हणता झाडे पिवळे पडतात का किंवा अनेक झाडावरती विपरीत परिणाम होऊ शकतो का, तर तसं काही होत नाही. या ठिकाणी आपल्याला पहिलं तर आपल्या विहिरीचं किंवा बोरचं पाणी आपल्याला या ठिकाणी द्यायचंय, विहिरीचं किंवा बोरवेलचं. कारण हे जे पाणी असतं मित्रांनो विहिरीचं किंवा बोरवेलचं, जसं की आपण म्हणतो ना पावसाचं पाणी हलकं असतं, जी जुनी म्हण आहे ती, तर त्याचप्रमाणे ते का हलकं असतं तर त्याच्यामध्ये नत्राचं प्रमाण अधिक असतं. त्याचबरोबर ते बाष्पीभवन व्हायला सुद्धा सोपं असतं. बागेमधलं टेम्परेचर हे झटपट वाढत असतं, कारण बाष्पीभवन जेवढं फास्ट होईल तेवढं फळांना इजा होण्याची शक्यता ही जास्त असते. आणि विहिरीचं पाणी किंवा बोरवेलचं पाणी हे जड असतं, म्हणजे त्याच्यामध्ये मॅग्नेशियम प्लस इतर खनिजे म्हणजे प्रत्येक अन्नद्रव्ये या पाण्यामध्ये आढळतात आणि त्याचमुळं हे पाणी जास्त वेळ जमिनीचं टेम्परेचर मेंटेन करू शकतं. त्याचबरोबर याचं बाष्पीभवन सुद्धा दमाने होतं आणि त्याचबरोबर जशी जमीन थंड राहील तसा जरी बाष्पीभवन झालं तर स्लो मध्ये होईल आणि त्याच्यानंतर त्याचा फळाला विपरीत काहीही परिणाम होणार नाही. किंवा पावसाच्या पाण्यामध्ये ज्यावेळेस हे पाणी मिक्स होतं तर तेव्हा पावसाच्या पाण्याचं सुद्धा बाष्पीभवन हे धीम्या गतीनं होतं आणि त्याच्यानंतर आपल्या फळांना जी इजा व्हायची किंवा जास्त चटका बसायचा तर तो बसत नाही आणि त्यामुळे आपली फळगळ या ठिकाणी कमीत कमी होऊ शकते. मित्रांनो आता हे झालं, आपण पाणी दिलं, परत या ठिकाणी बायोमिक्स आणि डिकम्पोस्टचा वापर केला, जीवाणू वाढवले, म्हणजे आपलं या ठिकाणी भाप सुद्धा होणार नाही आणि इतर हानिकारक बुरशीचा सुद्धा उपद्रव वाढणार नाही आणि त्याच माध्यमातून आपला फायटोपथेरा सुद्धा या ठिकाणी झाडावरती येणार नाही किंवा इतर बुरशीचा सुद्धा अटॅक हा कमीत कमी होऊ शकतो आणि त्या माध्यमातून आपली फळगळ होणार ती कमीत कमी शंभर टक्के होणार. चला मित्रांनो, पाऊस उघडल्यानंतर हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, मेहनत करावी का? काही शेतकरी म्हणत असतील, आता बऱ्याचशा जणांच्या डोक्यामध्ये एकच विचार चालू असेल की आता मधला जो पिरियड आहे, हवामान खात्याने अंदाज दिलाय की आपल्याला आता पाऊस काही दिवस खंड पडणार आहे पावसाचा आणि त्या झटक्यामध्ये आपल्याला मेहनत करून घ्यायची आणि मेहनत करून आपल्याला परत रोटा मारायचा, साऱ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या. परंतु मित्रांनो या ठिकाणी एक गोष्ट समजून घ्या, मी माझं बोलणं तुम्हाला जरी थोडं क्रॉस वाटलं तरी सुद्धा मी जे बोलतोय त्याच्यात किती सत्यता आहे तुमच्या आता लक्षात येणार आहे. मित्रांनो ज्या वेळेला आपल्या बोटाला जखम होते, आपल्या बोटाला जखम झाली तर आपल्याला डॉक्टर काय सांगतात की बोट पाण्यामध्ये बुडू नका, गार पाण्यामध्ये जास्त वेळ भिजू नका किंवा त्याचबरोबर याला बुडून ठेवू नका, आंघोळ करू नका किंवा आंघोळ करताना बोटाला साईडला ठेवा, कारण त्या बोटाला जेवढं गार पाणी लागल किंवा ते बोट पाण्याच्या संपर्कात राहील तर ते जखम नाशण्याची शक्यता असते. तर तसाच काहीसा प्रकार या ठिकाणी सुद्धा आहे. त्याचा आणि याचा नेमका संबंध काय? आता ही धरूया, गृहीत धरूया, ही झाडांची मुळं आहेत आपली आणि ही मुळं लांब लांब पांगलेली आहे. आता त्याच्यामध्येच पाऊस झालेला आहे आणि पाऊस झाल्यामुळं या ठिकाणी मुळा भरपूर प्रमाणात लांबलेला आहे, याला जारवा सुद्धा छोटा छोटा फुटलेला आहे. आणि त्याच्यानंतर आता आपला प्लॅन आहे की आपल्याला लगेच रोटा मारायचा आणि या ठिकाणी मेहनत करून घ्यायची, मेहनत करून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपलं रान एकदम स्वच्छ होणार.
परंतु आता आपण काय केलं की झाडाने मुळं फोडले, झाडं अन्नद्रव्य ग्रहण करतात, झाडावरती माल आहे. आता ह्या सर्व गोष्टी असताना आपण आता काय केलं आता की इथं रोटा मारला. आता रोटा मारल्याच्या नंतर साहजिकच आहेत की आपली जी ही मुळं आहेत आणि हे जारवा आहेत तर ह्या तोडल्या जाणार आहे. आता ह्या जर जारवा तोडल्या तर त्याच्यानंतर अठ्ठावीस दिवस लागणार आहे पुन्हा नवीन जारवा फुटायला. त्याचबरोबर आपल्या जमिनीमध्ये जी पण माती आहे तर ती एकदम मोकळी झालेली आहे, मेहनत चांगल्यापैकी झालेली आहे. तर त्यानुसार काय होणार की या ठिकाणी ह्या मुळं तुटल्या जाणार, परिणामी अन्नद्रव्य ग्रहण करणारे ज्या मुळं आहेत आणि या झाडांच्या फळांना जे पुरवणाऱ्या जे सर्व मुळे आहेत तर ह्या आपण तोडून टाकल्या. तर या ठिकाणी ज्यावेळेस मूळ तोडू यांचं पोषण कमी होईल. मुद्दा लक्षात घ्या, मूळ तोडली म्हणजे यांना पोषण व्यवस्थित जाणार नाही. त्याचबरोबर दुसरी गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस मूळ तोडतो आणि पाणी जर किंवा पाऊस सतत जर पडत राहिला आठ दहा दिवस तर या ठिकाणी जसे जखमेचं उदाहरण मी तुम्हाला दिलं तर या मुळांना जखम होईल आणि जमिनीमध्ये पावसाळ्यामध्ये हानिकारक बुरशाचा उगम हा भरपूर प्रमाणात होत असतो आणि त्याच्यानंतर या मुळांना बुरशी धावायला या ठिकाणी सुरुवात होईल. जसं की ताजे मुळं तुटलेले असल्यामुळे या ठिकाणी बुरशी धावेल, बुरशी परिणामी झाडाच्या मुळामध्ये शिरकाव करेल आणि त्याच्यानंतर पूर्ण झाड हे बुरशीयुक्त होईल आणि त्याच्यानंतर आपल्या झाडावरती असणारी नवीन पालवी किंवा इतर पालवी जर झाडांना पोषण व्यवस्थित नाही भेटलं तर ती पालवी हळूहळू गळत खाली पडेल, पिवळी पडून गळणार, झाडं पिवळी पिवळी होणार, झाडं काडीवर येणार आणि त्याच्यानंतर आपल्या झाडाची तब्येत ही पूर्णपणे बिघडून जाणार. परिणामी एक दीड महिन्यानंतर त्याचा असर आपल्याला या ठिकाणी दिसून येणार आणि आपले फळं जमिनीवरती गळून पडणार. त्याच्यासाठी आतापर्यंत जर मेहनत केलेली नसेल तर या ठिकाणी आपल्याला दुसरा पर्याय असा येतो की या ठिकाणी मेहनत न करता सरळ सरळ ब्रश कटरने गवत या ठिकाणी कापून घ्या किंवा दुसरा पर्याय त्याच्यावरती अजून असा आहे की या ठिकाणी ब्रश कटरने गवत कापल्यानंतर या ठिकाणी सरळ सरळ तणनाशकाचा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. जर तणनाशकाचा वापर केला तरी सुद्धा या ठिकाणी आपल्याला कुठल्याही प्रकारची झाडामध्ये नुकसान पाहायला भेटणार नाही, कुठल्या प्रकारच्या झाडांच्या मुळांना इजा होणार नाही आणि झाड हे जशाला तसं तग धरून राहील. मेहनत आपण पुढच्या वेळेला करू शकतो, कारण डोंगरामध्ये झाडं असेही उभे राहतात आणि आपण जर एक वर्ष मेहनत नाही केली किंवा एक सहा महिने मेहनत नाही केली तरी सुद्धा कुठल्याही प्रकारचा विपरीत परिणाम आपल्या बागेवरती होणार नाही. आता मित्रांनो चला जाणून घेऊ आपल्या शेवटचा मुद्दा जो आहे तो म्हणजे न्यूट्रिशन किंवा खते. आता हे खते द्यायचं कारण काय, खते आपल्याला का द्यायचे, तर या ठिकाणी आता आपण सुरुवातीचा जो डोस केलता तर तो म्हणजे डिसेंबर जानेवारीमध्ये, ज्यांनी डिसेंबरमध्ये झाडं फोडले आणि ज्यांनी जानेवारीमध्ये झाडं फोडले आंब्या बहाराच्या वेळी, त्यावेळेस आपण मोसंबी बागेला किंवा संत्रा बागेला बेसल डोस केलेला आहे. परंतु त्याच्यानंतर आपण कुठल्या प्रकारचं खत, कुठल्या प्रकारचं वॉटर सोल्युबल आपल्या झाडांना दिलं नसेल तर या ठिकाणी झाडावरची जी फळं आहेत तर ती पूर्णपणे या ठिकाणी आपण दिलेल्या खताची मात्रा रासायनिक असेल, ऑर्गॅनिक असेल, त्याचबरोबर इतर जे तुम्ही पण खत दिलेलं असेल तर ते खतांची मात्रा पूर्णपणे झाड ओढून घेता आणि फळांना देत राहतं. जोपर्यंत स्टॉक जमिनीमध्ये आहे, जोपर्यंत जमिनीमध्ये भांडारा शिल्लक आहे, म्हणजे भांडारा म्हणजे जे पण अन्नद्रव्य आहे तर त्याचा भांडारा जो शिल्लक आहे तर तो झाडाने ओढून घेतला, फळांना दिला. परिणामी आता झाडांना गरज आहे परत पुन्हा एकदा झाडाची एक गंमत सांगतो तुम्हाला की बाकीचे इतर झाडं वेगळे आणि आपले मोसंबीचं आणि संत्र्याचं झाड हे वेगळं आहे. याचं कारण काय आहे तर पपईचं झाड जसंच अन्नद्रव्य घेतं तसंच फळांना देतं, त्याचबरोबर इतर केळीचं झाड असेल जसंच घेतं तसं फळांना देतं. तर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची साठवणूक क्षमता नसते. तसं मोसंबी किंवा संत्रा हे याला विपरीत आहेत आणि याच्यामध्ये पूर्णपणे स्टोरेज करण्याची क्षमता आहे. तुम्ही जरी झाडांना आता अन्नद्रव्य दिलेले नाहीत, झाडांनी पूर्णपणे घेतलेले आहेत आणि शरीरामध्ये जेवढे आहेत अन्नद्रव्य शिल्लक आहे किंवा साठा जो आहे तर तो पूर्णपणे ते फळांना देणार. परिणामी या ठिकाणी खालून जर भेटलं नाही तर या ठिकाणी झाडांचं शरीर मोकळं होणार, त्याच्यानंतर फळांना देत राहिल्यामुळं झाड विकनेसमध्ये जाणार आणि त्याच्यानंतर आपली झाडं काडीवर येणार, पिवळी पाडणार, फळ टेकणार नाही, फळ लागणार नाही. त्याच्यावरती आपल्याला कधी पाहिलं तर ते झाडं वीक दिसणार, कारण पूर्ण शरीरातलं स्टोरेज हे त्याने फळावरती खर्च केलेलं असतं. त्याच्यामुळं आपल्याला यांची झीज किंवा ही जी गरज आहे झाडाची अन्नद्रव्याची ती पूर्ण करणं गरजेचं आहे, नाहीतर ते झाड आपल्याला जवळजवळ दोन वर्ष सुद्धा रिवर्स जाऊ शकतात. याची काळजी घेणं गरजेचं आहे. जर झाडाची काळजी नाही घेतली तर या ठिकाणी पुढच्या वर्षी यंदा जर डोस नाही दिला किंवा व्यवस्थित अन्नद्रव्य व्यवस्थापन नाही केलं तर पुढच्या येणाऱ्या दोन वर्षासाठी आपल्या झाडावरती मालाची अपेक्षा तुम्ही करू शकत नाही, कारण तुम्ही आजच त्याचं पोटभर त्याला जर जेवण दिलं तर त्याची तब्येत मेंटेन राहणार आणि फळ जरी घेतलं तरी सुद्धा परत परत आपण त्याच्यावरती फळं घेऊ शकतो आणि खालून अन्नद्रव्याचा पुरवठा हा झाडांना करणं गरजेचं असतं. त्याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी जो बेसल डोस आहे तर तो द्यायचा आहे. बेसल डोसवरती आपण स्पेशल व्हिडिओ बनवूयात, कारण बेसल डोस खूप मोठा असणार आहे. व्यवस्थितरित्या तुम्हाला पूर्णपणे ऑर्गॅनिक जसं आपलं चाळीस वीस चाळीसचं आहे तर त्या हिशोबाने वीस टक्के जीवाणूचा वापर कसा करायचा आहे, चाळीस टक्के रासायनिकचा आणि चाळीस टक्के ऑर्गॅनिकचा वापर कसा करायचा आहे, तर हे मी तुम्हाला सविस्तर येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. आणि ही जर माहिती तुम्हाला जर एकदम डिटेलमध्ये आवडली असेल तर एक कमेंट करायला विसरू नका आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय, कोणत्या तालुक्यातून, कोणत्या जिल्ह्यातून आणि तुम्हाला व्हिडिओ आवडतात का, तर याविषयी एक कमेंट मात्र नक्की करायला विसरू नका.